शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोशल media च्या माध्यमातून शेतकरी वर्गात संभ्रम निर्माण करून समाजात तेढ निर्माण केल्याचा आरोप रविराज साबळे पाटीलवर करण्यात आला. या प्रकरणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं Wani पोलीस ठाण्यात लेखी निवेदन देण्यात आलं. शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोशल media वरून शेतकरी वर्गात तेढ निर्माण केल्याचा आरोप रविराज साबळे पाटील या व्यक्तीवर करण्यात आला. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्ष Wani यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांना लेखी निवेदन देण्यात आलं. हे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मोबिन शेख यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की अतिवृष्टीमुळे शेतकरी गंभीर संकटात असताना शासनाशी संवाद सुरू असतानाही रविराज साबळे पाटील सोशल media वरून चुकीचं दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होत असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा होतो. त्यामुळे संबंधित व्यक्तीविरुद्ध तातडीनं कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
3 ऑगस्ट रोजी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आज एक निवेदन सदर करण्यात आला आणि ते निवेदन अशा स्वरूपाचं आहे की हे रविदास साबळे हे सोशल media वर बच्चूभाऊ शेतकऱ्यांसाठी लढताय तोडजोडीने, याच्याकडं दुर्लक्ष करा आणि त्याचे पूर्ण सोशल media बंद करण्याकरिता सांगत आहे व अनिल घाटे हे सहकार्य करत आहे आम्हाला आणि शेतकऱ्यासाठी एक संपूर्ण लढा घेणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे लक्षात ठेवा म्हणा का शेतकऱ्यासोबत जर तुम्ही सोशल media मध्ये जर असे वक्तव्य जर करत असाल का बंद करा काही नाही तर आम्ही दाखवून देऊ त्याच्या घरी जाऊन का सोशल media वर का राहते, हे लक्षात ठेवा म्हणा. हे प्रहार जनशक्ती तर्फे आणि शेतकऱ्यांना संघटनेतर्फे एक आव्हान आहे.
हे जे रविराज साबळे आहेत हे एक मोठे शेतकरी आहे. मोठे शेतकरी असल्यामुळं सामान्य आणि छोट्या शेतकऱ्याचं यांना काहीही देणं घेणं राहत नाही. media मार्फत पैसे कमावणे किंवा यांनी सरकारकडून जे काही पैसे घेतले असेल शेतकऱ्यांच्या विरोधात बोलायला, त्यांनी एवढा विचार करायला पाहिजे की असं वक्तव्य केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. गेल्या 25 वर्षामध्ये शेतकरी जेवढा पेटून उठला नाही, त्याच्यावर एवढ्या समस्या असून आत्महत्या केल्या पण पेटून उठला नाही, पण बच्चूभाऊच्या आंदोलनाच्या निमित्तानं ते एक प्रेरणा त्यांच्यामध्ये जागृत झाली आणि यापुढे पुन्हा हे जे कर्जमुक्ती येऊ घातलेली आहे ते सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून आम्ही जे प्रयत्न करीत आहोत आणि असे जे बांडगुळं मधात येऊन अडथळा निर्माण करत असेल तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्हाला काहीतरी पाऊल उचलावं लागेल. त्या अगोदर आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे की शासनानेच जर त्याच्यावर पायबंद घातला तर आम्हाला ती वेळ येणार नाही, अन्यथा यापुढे त्याच्यावर त्यांनी जर आपले ते वक्तव्य मागे घेतलेले नाही, ते यूट्यूबमध्ये जे काही पोस्ट केलेली आहे ते जर मागे घेतली नाही तर यापुढे आम्ही त्यांच्या विरोधात फार मोठं आंदोलन उभं करू.
त्यांचा अकाउंट.
आणि आमचं असं म्हणणं आहे की कधी नव्हे एवढा शेतकरी एकत्र आला, तो बच्चू कडूच्या नेतृत्वात असेल तरी पण सर्व संघटनेचा पाठिंबा त्याला होता आणि शेतकरी एकत्र येत असताना शेतकऱ्याचं मनोबल तोडून टाकण्यासाठी त्यांच्या नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप करणं हे खऱ्या अर्थानं शेतकरी विरोधी कृती आहे आणि ही कृती जर त्यांनी थांबवली नाही तर मग आम्हाला शेतकऱ्यांना जशास तसं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून आमची एक विनंती आहे की आम्ही कायदा हातात घेण्यापेक्षा कायद्यानेच समजा त्याला काही बंधनं घालावं अशा पद्धतीचं एक निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.